हजारो भाविकांनी घेतला आसरा मातेच्या यात्रेनिमित्त महाप्रसादाचा लाभ. मंगरुळपीर तालुक्यातील पिंपरी अवगण इथं जमला भाविकांचा मेळा. मंगरुळपीर तालुक्यातील पिंपरी अवघण इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. दिनांक चौदा डिसेंबर मंगळवारला मंगरुळपीर तालुक्यातील पिंपरी अवघण इथं पंचक्रोशीतील भाविकांची मोठी गर्दी जमली होती. तर आसरा माता दर्शनाकरता संस्थांच्या विश्वस्त मंडळींसह नवनिर्वाचित आमदार श्याम खोडे, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, आर के राठोड, विनोद जाधव, चंद्रकांत ठाकरे, महादेव विश्वकर्मा, किशोर भोयर, किशोर इंगोले, विश्वनाथ अटपाडकर, नंदू भुजाडे व गावकरी मंडळी हजर होते. आमदार श्याम खोडे यांचे शाल व श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आसरामाता मंदिराकडे येण्याकरता डांबरी मार्ग नसल्यामुळे आम्हाला एवढा डांबरी मार्ग करून द्या अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. या महाप्रसाद कार्यक्रमाला हजारो भाविकांची उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी वाशिमवरून प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.